लोकशाही जिवंत ठेवण्याचे काम पत्रकार करतात. अभिषेक अकनगिरे. पत्रकार दिनानिमित्त रेणापुरात पत्रकारांना 32 लाख रुपयांचा विमा पॉलिसीचे वाटप. रेणापूर तालुक्यातील 16 पत्रकारांना भागवत गीते यांच्याकडून प्रत्येकी 2 लाख रुपयाचे विमा कवच. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दर्पण दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तालुका रेणापूर येथील 16 पत्रकारांचा 32 लाख रुपयांचा विमा उतरविण्यात आला आहे. 6 जानेवारी सन 1832मध्ये याच दिवशी मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र प्रकाशित केले. तोच दिवस मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो आणि याच दिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा रेणापूर तालुक्याच्या वतीने मंगळवार 6 जानेवारी सकाळी 10 वाजता रेणापूर येथील शासकीय विश्रामगृहात दर्पण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेणापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद राठोड, तर प्रमुख व मार्गदर्शक म्हणून रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात, रेणापूरचे पहिले नगराध्यक्ष तथा नूतन नगरसेवक अभिषेक अकनगिरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीधर रेड्डी, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक doctor Anita Algule, chairman club member MDRTचे भागवत गीते, भाजपा मंडळ अध्यक्ष महेंद्र गोडभरले आदी उपस्थित होते. सर्वप्रथम दर्पणकार जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी तहसीलदार प्रशांत थोरात यांनी हा दिवस आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. तुम्ही निर्भीडपणे जनजागृती करून समाजातील अन्यायाविरुद्ध लेखणीतून आवाज उठवून महत्त्वपूर्ण भूमिका बजावता. तुमच्या लेखणीची धार ही समाजाच्या प्रगतीची किल्ली असल्याचे सांगितले. उपस्थित इतर मान्यवरही पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. तर LIC agent आणि चेअरमन क्लब मेंबर भागवत गीते यांनी 16 पत्रकारांचा प्रत्येकी 2 लाखांचा स्वखर्चातून विमा उतरविल्याने त्यांचा पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्याच्या हस्ते पत्रकारांना विमा पॉलिसीचे वितरण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे मराठवाडा उपाध्यक्ष विष्णू आचार्य, जिल्हा संघटक सुधाकर फुले, तालुका सचिव अनिल फुलारी, वाल्मिक केंद्रे, मधुकर गालफाडे, संतोष तुरुप, संजय माकेगावकर, वसंत सूर्यवंशी, सतीश जाधव, गोपाळ चित्ताडे, उदयकुमार पाठक, उमेश जोशी, बाळ्या स्वामी, तुषार जोगदंड आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. Rajmantra न्यूजसाठी सुधाकर फुले, लातूर.
काम करत असताना थोडंसं इकडं तिकडं आमच्याकडून होत असतं, तर त्यावेळेला आपण सगळे सांभाळून घेत असता, हे सर्वात महत्त्वाचं आहे. प्रशासन आणि पत्रकारिता हे जर एकमेकांच्या हातात हात घालून जर जर चालत असतील तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण सर्वच घटकांवर त्याचा परिणाम करू शकतो, त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतो. त्यासाठी आपणा सर्वांचं आम्हाला नेहमीच सहकार्य हवं असतंय. थांबतो मी, धन्यवाद.